चांदूर रेल्वे येथील श्री मुन्नालाल गुप्ता विद्यालयात शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर या दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त विविध क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी, ग्रंथ प्रदर्शनी, गणित दिवस तसेच गीतगायन स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन अतिशय थाटामध्ये झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सभासद अशोक देशमुख व उद्घाटक म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन पुणकर होते. तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे आजीवन सभासद बाबूराव देशमुख, राजाभाऊ देशमुख, हरिश्चंद्र देशमुख, चांदूर रेल्वे गटशिक्षण अधिकारी प्रसाद संगपाळ, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र दिवाण, प्रशासन अधिकारी उमेश बेहेरे, शिवाजी शिक्षण संस्थेचे शाळा निरीक्षक नंदकुमार मानकर, माजी प्राचार्य अशोक मोटघरे, BDS high school व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अतुल ठाकरे व विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन कडू, कार्यक्रम संयोजिका स्वप्नाली लोखंडे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक नितीन कडू यांनी प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे संचालन अश्विनी देशमुख यांनी तर आभार सुनील झोपाटे यांनी मानले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांसह विद्यालयातील P. P. Thackeray, Tushar Thackeray, P. Makeshwar, Mudassar Shaikh, V. G. Giri, Bhagyashree Avghad, Sharayu Kale, Sheila Kanke, Sabiya Nagma Pathan या शिक्षकांसह सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. 26 डिसेंबरला विद्यालयाच्या वतीने चांदूर रेल्वे शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. तसेच 27 डिसेंबरला जयंती उत्सवानिमित्त अभिवादन करण्यात आले.